मी Ramdas Deshmukh, मूळचा वाशीम जिल्ह्यातील, प्राथमिक शिक्षक म्हणून सांगली जिल्हा परिषदमध्ये अकरा वर्षापासून कार्यरत आहे आणि आपल्या काव्यप्रेमी शिक्षक मंच यावर माझ्यातला कवी बाजूला पडून मुलाखतकार म्हणून मी काहीतरी परिचित होतो की काय अशी माझी मला शंका येत आहे. आणि एक दुसरा योगायोग असा आहे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ज्यावेळी दोन हजार सहा साली सोलापूरला झालं त्यावेळेस माझं काव्यवाचन त्यामध्ये होतं आणि आनंद घोडके सर, आदरणीय आनंद घोडके सर आणि हा मंच यांच्यामुळे पुन्हा मला हा मला हे व्यासपीठ सोलापूरमध्येच सिद्धेश्वर नगरीत मिळालं. हाही एक निव्वळ योगायोग. तर माझ्या कवितेचं नाव आहे राजकारण. राजहंसासारखे शुभ्रवेश परिधान करणारे, राजहंसासारखे शुभ्रवेश परिधान करणारे आत मात्र कावळ्यासारखे असणारे असतात राजकारणात. शांतीचे संकेत बाहेरच दिसणारे, शांतीचे संकेत बाहेरच दिसणारे, आत मात्र अशांतीचे अमर्याद पुतळेच असतात राजकारणात. आत मात्र अशांतीचे अमर्याद पुतळेच असतात राजकारणात. पांढऱ्या धवळ टोप्या इभ्रतीच्या असणारे, पांढऱ्या धवळ टोप्या इभ्रतीच्या असणारे, वास्तवात मात्र परस्पर टोप्या बसत असतात राजकारणात. वास्तवात मात्र परस्पर टोप्या बसत असतात राजकारणात. सहकार संपून असहकारितेचे धोरण राबविणारे, सहकार संपून असहकारितेचे धोरण राबविणारे, नीतिमत्ता, त्याग, देशभक्ती वेशीवर टांगणारे असतात राजकारणात. नीतिमत्ता, त्याग, देशभक्ती वेशीवर टांगणारे असतात राजकारणात. अमर्याद स्वार्थासाठी अनितीचे राजकारण खेळणारे, अमर्याद स्वार्थासाठी अनितीचे राजकारण खेळणारे, थोडे जरी शीत दिसले तरी भूतासारखे पळणारे असतात राजकारणात. थोडे जरी शीत दिसले तरी भूतासारखे पळणारे असतात राजकारणात. भ्रष्टाचाराला शिष्टाचार समजणारे महाभाग, भ्रष्टाचाराला शिष्टाचार समजणारे महाभाग, सार्वजनिक गृहात म्हणजे विधिमंडळात, सार्वजनिक गृहात गोंधळ माजविणारे असतात राजकारणात. सार्वजनिक गृहात गोंधळ माजविणारे असतात राजकारणात. धर्मकारणातून सेवक भासविणारे दांभिक, धर्मकारणातून सेवक भासविणारे दांभिक, क्षणोक्षणी दल बदलणारे दल बदलू असतात राजकारणात. क्षणोक्षणी दल बदलणारे दल बदलू असतात राजकारणात. आश्वासने भारी भारी जाहीरनाम्यातच, आश्वासने भारी भारी जाहीरनाम्यातच, सत्तेवर आल्यावर मात्र ती हवेत विरतात राजकारणात. सत्तेवर आल्यावर मात्र ती हवेत विरतात राजकारणात. अपवाद असले तरी सगळे एकाच माळेचे मणी, अपवाद असले तरी सगळे एकाच माळेचे मणी आपणच महामेरू बनून निवडून दिलेले असतात राजकारणात, आपणच महामेरू मधून बनून निवडून दिलेले असतात राजकारणात. आणि शेवटच्या दोन ओळी आहेत. तुम्ही म्हणसाल यांनी राजकारणातलं नकारात्मकच बघितलं काय, पण शेवटच्या शेवटच्या ओळीत राजकारणातला हा आशावाद आहे. सामन्याप्रमाणे निकाल निश्चिती, मॅच फिक्सिंग, सामन्याप्रमाणे निकाल निश्चिती, मॅच फिक्सिंग करणारे परी काही देशदेव समजणारे उमराचे फूल असतात राजकारणात, परी काही देशदेव समजणारे उमराचे फूल असतात राजकारणात, उमराचे फूल असतात राजकारणात. धन्यवाद.